नमस्कार. श्री स्वामी समर्थ. परमहंस श्री स्वामी समर्थ हे योगसिद्धीच्या साहाय्याने तीर्थक्षेत्र हरिद्वारहून कच्छ काठियावाड गुजरातकडे प्रयाणकर्ते झाले. त्या कच्छ काठियावाड गुजरातबद्दल प्रथमतः जाणून घेऊया. सौराष्ट्राचे जुने नाव काठियावाड असे आहे. हा गुजरात राज्याचा प्रदेश आहे. त्याला सोरथ म्हणून असेही म्हटले जाते किंवा संबोधले जाते. त्याचप्रमाणे अरबी समुद्राच्या पश्चिम भागावर गुजरात राज्यातील द्वीपकल्प भागामध्ये हा भाग आहे. काठियावाड म्हणजे काठीचा प्रदेश. ही एक क्षत्रिय जात आहे. या क्षत्रिय जातीने 8व्या शतकामध्ये ह्या भूभागात प्रवेश केला आणि येथे हा भाग गुजरातच्या नैऋत्य द्वीपकल्पावर आहे. ह्या काठियावाड भागात अवर्गीय 17 व ब वर्गीय 119 आणि इतर अशी एकूण 222 संस्थाने आहेत. हा सर्व भाग ह्या विविध अशा 222 संस्थानामध्ये विखुरलेला होता. ही सर्व संस्थाने स्वातंत्र्यानंतर एकत्र आणावी ह्या उद्देशाने त्यावेळचे गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांनी ह्या सर्व संस्थानिकापुढे एकीकरण नाम्याचा प्रस्ताव ठेवला आणि त्या एकीकरण नाम्याच्या प्रस्तावाला सर्व संस्थानिकांनी संमती दिली. त्या सर्वांच्या संमतीने काठियावाड हा एकसंध भाग अस्तित्वात आला. 15 फेब्रुवारी 1948मध्ये काठियावाड ह्या संयुक्त राज्याचे उद्घाटन सरदार वल्लभभाई पटेल यांच्या हस्ते करण्यात आले. कच्छ काठियावाडमध्ये विविध तऱ्हेची वेगवेगळी शहरे आहेत. त्या शहरामध्ये जामनगर, भावनगर, सुरेंद्रनगर, वाधवान यासारखी शहरे आहेत व पोरबंदरसारखे सुप्रसिद्ध असे ऐतिहासिक शहरसुद्धा आहे. कच्छ हा गुजरात राज्यातील सर्वात मोठा जिल्हा आहे. भुज हे ह्या जिल्ह्याचे मुख्य ठिकाण आहे. त्याचप्रमाणे सिंधू संस्कृतीतून विकसित झालेले ढोलवीरा नावाचे प्राचीन ऐतिहासिक शहरही आहे. ह्या भागामध्ये सिंधी, कच्छी, गुजराती ह्या भाषा प्रामुख्याने बोलल्या जातात. कच्छ जिल्ह्यामध्ये अनेक अभयारण्य आहेत, परंतु नारायण सरोवर अभयारण्य हे अतिशय सुप्रसिद्ध असे अभयारण्य आहे. आणि ह्या नारायण सरोवराच्याच क्षेत्री श्री स्वामी समर्थांनी एक अद्भुत लीला केली, ती आपण पुढच्या भागात बघणारच आहोत. त्याचबरोबर कच्छचे जिल्ह्याचे ठिकाण असलेले भुज ह्या शहरी संगमरवरी दगडामध्ये बांधलेले स्वामीनारायणाचे नितांत सुंदर सुप्रसिद्ध असे मंदिर आहे. स्वामीनारायणाच्या दर्शनार्थ प्रतिवर्षी जगभरातल्या वेगवेगळ्या भागातून अनेक भाविक श्रद्धाळू दर्शनासाठी येत असतात.